जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाईम. अडावद चोपडा दरम्यान एस टी बसचे चालक व वाहक यांनी केलेल्या गैरवर्तणुकीबाबत कारवाई करण्याची मागणी करत चोपडा तथा यावल आगार प्रमुखांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात दिलेल्या माहितीनुसार एस टी बस क्रमांक एम एच तेरा सी यू शहाऐंशी झिरो सहा ही गाडी अडावद बस स्थानकावर सकाळी पावणे सात वाजता आली असता यावेळी येथील डॉक्टर मनीष अडावदकर यांच्यासह पाच लहान मुले अर्थात चोपडा येथील विवेकानंद विद्यालयात शिकणारे हे चिमुकले विद्यार्थी चोपडा जाण्यासाठी गाडीत चढत असताना वाहक व्ही पी पाटील हे त्यांना मागच्या गाडीत या म्हणून सांगत बसू देण्यास नकार देत होते. मुलांना शाळेत जाण्यासाठी उशीर होत आहे असे सांगत डॉक्टर मनीष हे गाडीत चढले तेव्हा दोन मुले खालीच असताना ड्रायव्हरने गाडी सुरू केली आणि वाहकाने दरवाजा ओढला. अजून दोन विद्यार्थी खालीच असल्याचे डॉक्टर मनीष यांनी वाहकाच्या निदर्शनास आणून दिले. त्यानंतर वाहकाने डॉक्टर मनीष यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली असल्याचा आरोप डॉक्टर मनीष यांनी केला आहे. एकंदरीत म्हटले तर गाडीत भरपूर जागा असताना देखील डॉक्टर मनीष यांना बसू देण्यास नकार देण्यात आला होता. यानंतर गाडी चोपडा येथे पोहोचली असता चालकाने विरवाडा फाट्याजवळ असलेल्या विवेकानंद विद्यालयासमोर गाडी उभी न करता त्या विद्यार्थ्यांना थेट कारगिल चौकामध्ये उतरवले. तेथून या पाचही चिमुकल्या विद्यार्थ्यांना पायपीट करत जवळपास अर्धा किलोमीटर मागे परत शाळेकडे यावे लागले. आता प्रश्न हा आहे की जर चालक आणि वाहक यांच्या कुटुंबातील कोणी विद्यार्थी ह्या ठिकाणी असते तर त्यांच्यासोबत देखील त्यांनी अशीच वर्तणूक केली असती का? शासनाने विद्यार्थ्यांसाठी, प्रवाशांसाठी सुरक्षिततेच्या भावनेतून बस सेवा सुरू केली असली तरी आजचा हा प्रकार माणुसकीला शोभणारा नाही. असा प्रकार दिवसातून किती विद्यार्थ्यांसोबत घडत असेल हा देखील मोठा प्रश्न आहे. चोपडा आगार प्रमुख श्री महेंद्र पाटील यांना निवेदन देताना श्री हर्षल जगताप, श्री कमलेश चौधरी, श्री हर्षल पाटील, डॉक्टर मनीष अडावदकर यांची उपस्थिती होती. सदरील निवेदनाची प्रत महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्री, जळगावचे पालकमंत्री, राज्य परिवहन विभाग नियंत्रक यांना देखील देण्यात आल्याचे डॉक्टर मनीष यांनी सांगितले. अशाच प्रकारच्या घडामोडी पाहण्यासाठी आमचे चॅनल न्यूज एनी टाईमला नक्की सबस्क्राईब करा. अडावद येथून न्यूज एनी टाईमसाठी फारुख शाह नोमानी यांची रिपोर्ट.